पिंपळगाव भव्य आमदार चषक पिंपळगाव प्रीमियर लीग 2025 day night tennis ball cricket स्पर्धेचे उद्घाटन संपन्न. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व महायुती घटक पक्षांच्या वतीने निफाड तालुक्यातील पिंपळगाव महाविद्यालय पटांगणावर आयोजित भव्य आमदार चषक पिंपळगाव प्रीमियर लीग 2025 day night tennis ball cricket स्पर्धेचे उद्घाटन निफाडचे आमदार दिलीप बनकर यांच्या शुभ हस्ते तर महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सोमवार दिनांक 28 रोजी सायंकाळी संपन्न झालं. या प्रसंगी मविप्रचे सरचिटणीस नितीन ठाकरे, राजेश पाटील, गणेश बनकर, निलेश पाटील, सतीश मोरे, बापूसाहेब पाटील, सुजित मोरे, विश्वास मोरे, बाळासाहेब बनकर, सुरेश खोडे, ज्ञानेश्वर शिरसाट, नंदू गांगुर्डे, अरुण लभडे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुरेश जाधव, किरण लभडे, सत्यजित मोरे, राहुल बनकर, परितोष सूर्यवंशी, माधव बनकर, संजय मोरे, अल्पेश पारख, रामकृष्ण खोडे, राजेंद्र खोडे, प्रवीण मोरे, राजेश बनकर, चंद्रकांत राका, उपप्राचार्य दिलीप माळवदे, सन्मान गायकवाड, मंगेश शिरसाट, कैलास निरगुडे आदींसह क्रिकेटप्रेमी, महायुती घटक पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते.
नाशिक जिल्ह्यातील क्रिकेट खेळाडू या स्पर्धेची आतुरतेने वाट बघत असतात. या स्पर्धेमध्ये आपण सातत्याने सर्व क्रीडा रसिकांना, क्रिकेट वीरांना उत्कृष्ट संधी उपलब्ध करून देतो. दरवर्षी आपण त्यांना या पिंपळगाव बसवंत शहरातील कर्मवीर काकासाहेब महाविद्यालयाचे हे अतिशय सुंदर ग्राउंड खेळण्यासाठी उपलब्ध होत असतंय. महायुतीच्या वतीने आपण ही स्पर्धा आयोजित करत आहोत. तीनही पक्षाची मंडळी, नेते मंडळी असतील, कार्यकर्ते असतील, सर्वजण अतिशय मनापासून काम करत आहेत. सर्वांचं फार मोठं योगदान आहे या स्पर्धा यशस्वीसाठी. सर्वजण खूप मेहनत घेत आहेत. यापूर्वी आम्ही एकत्रितपणे काम केलं नव्हतं. हा चषक हा आमदार चषक आहे, मात्र हा आमच्यासाठी एक मनोमिलन चषक आहे. मी सर्व सन्माननीय मान्यवरांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी प्रत्येकानेच आपापल्या स्तरावर आम्हाला सहकार्य केलं. असंच सहकार्य आपण इथून पुढेही करावं अशी या ठिकाणी मी आपणास विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक चांगल्या प्रकारचं खेळाचं वातावरण या ठिकाणी निर्माण होणार आहे आणि या निमित्तानं युवकांना एक चांगली प्रोत्साहन त्यातून मिळेल आणि आज जे काही मुलं हे मोबाईल आणि इतर गोष्टींकडे वळाले, ते परत खेळाकडे वळतील, परत एकदा मैदानाकडे येतील आणि आपल्या स्वतःची शरीराची, मनाची तंदुरुस्ती कशी ठेवायची असं या निमित्तानं नक्कीच त्यांना एक चांगली प्रेरणा मिळणार आहे. आत्ता मगाच आयोजकांनी सांगितलं की महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी मिळून या स्पर्धा घेतलेल्या आहेत.
Non strike end चे बॅटर जिथं गेले.
त्यामुळे एक चांगल्या प्रकारचं मनोमिलन सुद्धा या निमित्तानं सगळ्यांचं होणार आहे आणि हा या स्पर्धांचा एक आउटकम ज्याला म्हणता येईल ते या ठिकाणी होणार आहे. मी या स्पर्धांमध्ये सहभागी होणाऱ्या सर्व टीम्सला मनापासून शुभेच्छा देतो. चांगल्या प्रकारचं प्रदर्शन या ठिकाणी करावं, खेळाडूंनी दिलेले निर्णय मोठ्या मनाने मान्य करावे, कारण कोण जिंकलं कोण हरलं याच्यापेक्षा खेळाडू वृत्तीचं प्रदर्शन हे या ठिकाणी अपेक्षित आहे आणि ते या निमित्तानं होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाला मनपूर्वक शुभेच्छा देतो.
असंख्य कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी संधी मिळणार आहे. त्याचबरोबर काही नाशिक जिल्ह्यातले कार्यकर्ते, काही नाशिक जिल्ह्यातल्या शहरातल्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आयोजकांनी गेल्या 8 दिवसापासून सातत्याने त्या ठिकाणी अतिशय मेहनत या ठिकाणी घेतली. एक चांगलं ग्राउंड या ठिकाणी त्या ठिकाणी झालं आणि निश्चितच मग गणेश असेल, राहुल असेल, प्रवीण असेल, सर्वांनी, राजू पाटील, सर्वांनी खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मेहनत घेऊन एक एक टीम या ठिकाणी तयार केलेली आहे. जवळजवळ 24 टीम त्या ठिकाणी आपल्याला खेळणार आहे आणि आज झालेली सुरुवात, रविवारी त्या ठिकाणी बक्षीस समारंभ सुद्धा त्या ठिकाणी कार्यक्रम होणार आहेत. जेवढ्या जेवढ्या शक्य असेल, जे कार्यकर्ते असेल, हितचिंतक असेल, त्यांनी सुद्धा या ठिकाणी पाहण्यासाठी प्रेक्षकांनी सुद्धा सहभाग घ्यावा आणि चांगल्या कार्यामध्ये इथून पुढच्या काळामध्ये ज्या पद्धतीने बापू पाटील आपण एक महायुतीचा पहिला मेळावा जसा म्हणतो तसं महायुतीची या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्या. माझ्याकडे ज्यावेळेस आले त्यावेळेस त्यांना सांगितलं का आपण राज्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एका विचाराने त्या ठिकाणी काम करतो आणि या तालुक्याचा आमदार म्हणून एक महायुतीचा आमदार आहे. निश्चितच आपण सर्वांनी खूप मेहनत त्या ठिकाणी घेतलेली, सर्वांच्या मेहनतीला त्या ठिकाणी चांगलं यश त्या ठिकाणी आलंय.
सुंदर प्रकारची गोलंदाजीचा भार सांभाळताना गोलंदाज आणि बघूया फलंदाज आता पहिल्या चेंडूचा सामना करेल. बघूया पुढचा चेंडू कशा प्रकारे सामना करतो, काय रणनीती असेल आपल्या संघाचा समतोल भार साधताना. पहिला चेंडू पडलेला राऊंड विकेट दिशेने. कॉमेंटेटर आपण कंटिन्यू बघा आता.
इस.